मालेगाव येथील ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सुधीरजी अक्कर यांचे चिरंजीव साई सुधीर अक्कर यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी चिरंजीव साई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच उत्तर महाराष्ट्र युवा सेना प्रमुख आविष्कारजी दादाजी भुसे यांनी स्वतः उपस्थित राहून साई यांचा वाढदिवस साजरा केला. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, व्यावसायिक तसेच साई अक्कर यांचे जिवलग मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी साई अक्कर यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करत त्यांचे अभिनंदन केले. यावेळी मान्यवरांनी म्हटले की साई हा गुणी, विनम्र आणि समाजाभिमुख विचारांचा तरुण असून त्याच्यातील नेतृत्वगुण भविष्यात समाजासाठी निश्चितच उपयुक्त ठरतील.
मालेगाव शहरातील सु सुप्रसिद्ध वकील आमचे स्नेही सुधीरजी अक्कर साहेब यांचे चिरंजीव चिरंजीव साई यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्याच्या अनेक शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आविष्कारजी भुसे हे स्वतः येऊन त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आविष्कार भुसेंसोबत आम्ही सर्वजण शिवसेना पदाधिकारी, युवा सेनेचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख नेते मंडळी सर्वजण उपस्थित राहून साईला येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्यात त्यांच्या हातून, जसं अक्कर साहेबांच्या हातून चांगलं काम आणि सेवा या मालेगाव शहराची झालेली आहे, तोच पायंडा आणि तोच वारसा त्यांना देखील लाभावा अशा एक ना अनेक शुभेच्छा मी शिवसेना महानगर प्रमुख या नात्याने देतो. त्याचबरोबर आविष्कारजी भाई यांच्याकडून सुद्धा शुभेच्छा देतो आणि आमचे सर्वांचे प्रेरणास्थान शालेय शिक्षण मंत्री ना नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या वतीने देखील मी साईला शुभेच्छा या ठिकाणी देतो.
चिरंजीव साई सुधीर अक्कर आपल्या मालेगाव शहराचे नाव उज्ज्वल करणारे, आपल्या वकिली पेशातनं नुसताच वकिली पेशा नाही तर सामाजिक कार्यात सुद्धा अग्रेसर असलेले आमचे मित्र सुधीरजी अक्कर यांचा चिरंजीव साई सुधीर अक्कर आज सुद्धा आता त्या वकील क्षेत्रात त्याने पदार्पण करतो आहे. ईश्वर त्याला उदंड आयुष्य देवो, सदैव निरोगी ठेवो, सुख समृद्धी सुयश सुकीर्ती त्याला मिळो. आणि आमचे सुधीर अक्कर जे मित्र होते, आम्हाला पूर्ण विश्वास आहे त्यांच्या पायावर पाय ठेवून त्यांनी ज्याप्रमाणे शहराचं नाव उज्ज्वल केलं, वकिली क्षेत्रात स्वतःचं नाव उज्ज्वल केलं, त्याच पद्धतीने साई त्या पावलावर पाऊल ठेवून त्याचप्रमाणे काम करेल ही आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे आणि ते तो पूर्ण करेलच. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजतर्फे प्रबंधभूमीचे मुख्य संपादक विशालजी गोसावी आणि आमच्या संपूर्ण परिवारातर्फे त्यांना पुनश्च एकदा लाख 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 शुभेच्छा.
साईदादा यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल कडून जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
शुभेच्छांना उत्तर देताना साई अक्कर यांनी सर्व हितचिंतक, मान्यवर व मित्रपरिवार यांचे मनपूर्वक आभार मानले आणि या प्रेमळ शुभेच्छांनी आपली जबाबदारी आणखी वाढल्याचे सांगितले.
माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी माननीय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब, मालेगाव शहर शिवसेना प्रमुख श्री विनोदजी वाघ, उत्तर महाराष्ट्र युवा सेना विस्तारक श्री आविष्कारजी भुसे, तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमंडळी आणि आमच्या कार्यालयातील सहकारी यांनी आज दिवसभर प्रत्यक्ष भेट देऊन आपला प्रेमळ सहवास आणि आशीर्वाद दिला. तसेच अनेक मान्यवरांनी दूरध्वनी, सोशल मीडिया संदेश, कॉल्स, पोस्टद्वारे शुभेच्छांचा वर्षाव केला. आपल्या या प्रेमळ सहकार्यामुळे हा दिवस अधिक संस्मरणीय आणि ऊर्जादायी ठरला. आपल्या सर्वांच्या प्रेम, आदर आणि आशीर्वादामुळे माझी जबाबदारी अधिक वाढली आहे आणि यापुढे समाजहितासाठी वकील क्षेत्राच्या माध्यमातून सत्य आणि जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी मी माझा प्रयत्न कायम राहील याची खात्री देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे वातावरण उत्साह, आनंद आणि शुभेच्छांनी भारावून गेले होते.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.